म्हातारपणात Sharirsambandh, फसवणूक आणि हत्याकांड. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. हौसी म्हाताऱ्याचा शेवटचा गेम. भाऊराव पाटील, पांढरे केस, पण अजूनही वासनेने ओतपोत. गावातल्या लोकांना वाटायचं म्हातारा शांत झालाय, पण त्याचं दुसरं आयुष्य गुपचूप चालू होतं. तो रात्री लपून ग्लोरी बार आणि लॉजमध्ये जात असे. तिथे त्याची ओळख झाली सविताशी. 38 वर्षाची, घटस्फोटीत, कमवण्यासाठी हॉटेलमध्ये काम करणारी. सविताचं सौंदर्य, हसणं आणि बिनधास्त वागणं, भाऊरावचा जीव तिच्यात गुंतला. तो तिला गिफ्ट, पैसे आणि शेवटी स्वतःच्या फार्म हाऊसची चाबी देऊ लागला. त्यांचे संबंध फक्त शरीर संबंधापुरते मर्यादित राहिले नव्हते. तो तिच्यावर पैसे खर्च करायला लागला, ते पण लाखो रुपये. पण सविता एकटी नव्हती. तिचा खरा बॉयफ्रेंड होता संदीप, एक तरुण धंदेबाज आणि धूर्त. भाऊरावसोबत सविताचे बेड सीनचे व्हिडिओ आणि फोटो त्यांनी गुपचूप काढले आणि मग सुरू झाला ब्लॅकमेलचा धंदा. धमक्या येऊ लागल्या.
50 लाख रुपये दिले नाही तर तुझे व्हिडिओ गावात सोशल मीडियावर व्हायरल करून टाकीन.
भाऊराव हादरला. त्याने सुरुवातीला पैसे दिले, पण मग त्याने त्याच्या पद्धतीने गेम खेळायचं ठरवलं. एका रात्री सविता आणि संदीपला भाऊरावने फार्म हाऊसवर बोलावलं. तो म्हणाला, पैसे इथेच ठेवलेत, पण आधी थोडा फन करूया आपण. असं म्हणत त्याने दारू, नाचगाणी आणि भरपूर हाय डोस आणि टाईट होईपर्यंत दारू दिली. रात्रभर मस्त खेळ रंगला, पण सकाळी सविता बेशुद्ध होती. संदीपचा मृत्यू झाला होता आणि भाऊराव गायब. हे सगळं कांड संपल्यानंतर इन्स्पेक्टर शेख केस हातात घेतो. फार्म हाऊसवरून ड्रग्ज, रक्ताचे डाग आणि एक जळालेला फोन सापडतो. सविता शुद्धीवर येते. ती म्हणते, आम्ही काहीही केलं नाही, भाऊरावनेच आम्हाला ड्रग दिले आणि संदीपला दारूमध्ये विष देऊन त्याचा मृत्यू केला. पण भाऊराव कुठेच सापडला नाही. मग शेवटी 2 आठवड्यांनी भाऊरावचा मृतदेह एका विहिरीत सापडतो. चेहरा फुगलेला, ओळखू न येणारा. Police तपासात सविता निर्दोष सुटते. पण एका बाजूला एक अनोळखी सिनियर नागपूरला एका नवीन नावाने फ्लॅट घेऊन राहत असतो. म्हातारा अजून जिवंत असतो. त्याने स्वतःचं मृत्यूचं नाटक केलं होतं. सविता आणि संदीपला एका अनोळखी टोळीकडून मारण्याचा प्लॅन आखून स्वतः गायब झाला होता. पण शेवटचा गेम म्हाताऱ्यावरच भारी पडला. तोंडावर सोज्वळ मुखवटा, मनात फोडणीचं तडतडणं. वासनेपासून सुरू झालेली गोष्ट फसवणूक, गुन्हा आणि मृत्यूवर संपली. मित्रांनो, या घटनेचा जर तुम्हाला पुढचा भाग हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.